दरम्यान शिवतारेंनी अजित पवारांविरोधात शड्डूच ठोकलेला नाही, तर विजय शिवतारेंनी अजित पवारांविरोधातली भडासही बाहेर काढली. अजित पवारांवर घणाघाती प्रहार करत विजय शिवतारेंनी बदला घेण्याची भाषा केली आहे. अजित पवार उर्मट असल्याचा घणाघातही शिवतारेंनी केलाय. तर शिवतारेंवर राष्ट्रवादी काँग्रेसनंही त्याच शब्दांमध्ये पलटवार केलाय.
अजित पवारांनी सभ्यतेची सगळी नीच पातळी गाठली. मी दोन मधल्या प्रतिक्रिया सांगतो. अजित पवार उर्मट आहेत आणि म्हणून आम्ही अजित पवारांना मतदान करणार नाही, त्याच्याऐवजी आम्ही सुप्रिया सुळेंना मतदान करू. काही लोकांचं असं म्हणणं आलं की एका बाजूला लांडगा आहे आणि एका बाजूला वाघ आहे, कुठच्याही पिंजऱ्यात टाकलं तरी तेच आहे. आम्ही मतदान कसं करणार ते?
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती केली प्रांताध्यक्षांनी की याला आवरा आणि जर हा आवरलाच जात नसेल तर याची अवकात, याची लायकी आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये यांनी याचं डिपॉझिट वाचून दाखवावं, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं त्याला चॅलेंज आहे. तू अजितदादावर भुंकण्याचा प्रयत्न करू नकोस. तुझा उन्मत्तपणा, तुझा उर्मटपणा, तुझा हलकटपणा हा अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. त्यामुळे तुझी पायरी ओळखून तू वाग. आज तू बोलण्याचा कहर केलाय.